म्हणजे मी सगळ्यात आधी आभार मानेन सरांचं दे म्हणजे वडिलांसारखं आमच्या भावाच्या पाठीशी उभे राहिले दादा आमच्या भावांसारखं उभे राहिले आमच्या भावाच्या पाठीमाग आम्ही लहानपणीपासन म्हणजे लय हलकाडले तर लय म्हणजे लय म्हणजे आमचं वडील पहिल्यापासूनच फिरताडत आमच्या आई पण अडाणी आई अडाणी होती आम्हाला जास्त आमचा गर्व आहे ना आमच्या आईवरही आमच्या आईने आम्हाला स्वतः उपश राहून ना मोठं केलं कसं काय ना मोठं केलं आम्ही ती आमच्या आईचं उपकार कधीच ना आई ही आईच असते आणि शेवट बाळ बारीक होत आईचं बापच आमच्या जीव बापांनी पण आम्हाला कधी नाही पण बाळालाही जीव लावला त्याची माझा नको शिकू दे पण झाला होईन मोठा ते कधी मी मी म्हणायचे तुम्ही शाळा शिकवत नाहीत आम्हाला हांता मार त्याला नाही माझा ऐकून एक होईन मोठा फक्त आज मला वाटतं की आमचं आई वडील पाहिजे होतं पण नाही तर आम्हाला दिसतात आमचं भाऊ दादा आम्हाला इतका आनंद वाटतो त्यांनी आम आमचं बाळ मोठा केला ह्याचा समाधाने बस आमचा ह्यांच्या आशीर्वादाने आश आमचं बाळ सगळ्यांच्या महाराष्ट्राच्या आशीर्वादाने जसं तुम्ही बिग बॉस मध्ये आमच्या भावाला साथ दिली तुम्ही वर आणला ते तुमच्या आशीर्वादाने आमचा भाऊ इथपर्यंत आला मग अशीच साथ तुम्ही मग आमच्या भावाला द्या ह्या पिक्चरला की अजून उंचाव जावा आमचा भाऊ एवढेच सगळ्यांचे सगळ्यांचे आशीर्वाद असे द्या बस काहीच नाही मागणार आमचा भाऊ फक्त चांगला राहावा सुखी राव माता राव आमच्या आई बाप्पाशी आम्हाला फक्त भाऊ आहे आमची काहीच आमची अपेक्षा नाही आमच्या बाबा फक्त सुखी आणि तुमचा सगळ्यांचा आशीर्वाद राहावा बास येऊ सुरश बोल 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 भाऊ थांबलेत काय नाही बोलत मला इमोशन म्हणजे आई बापांच्या म्हणा चे नाही थँक्यू थँक्यू व्हेरी मच तुम्ही बसवू शकता जाऊन थँक्यू